नमस्कार मंडळी, हाय. तर चला, आज आम्ही चाललो आहोत बँकॉकला. इथे बघा, अथर्व झोपलाय. इथं अथर्वचे पप्पा आहे. इथं किरण बसलाय.
करा आता.
इथे बघा, आर्यन बसलाय. ग बस की.
कोण आहे?
अरे सोड. हे बघा, मिस्टर बसलेत.
युट्यूब.
मोबाईल घेऊन बसले.
आवाज गेला त्यांना.
आवाज येत नाही, लई मोठ्यानं बोलायला पाहिजे. अथर्व म्हणते आवाज काही येत नाही. आर्यन बघा कसा करायला लागला. झोप.
इकडे दे.
तर आज आम्ही मिरजमधून चाललोय. मिरजा ट्रेनमध्ये आहे आता सध्या. मिरजमधून चाललोय.
ठीक आहे.
अथर्व आणि आर्यन बघा, दोघांची मस्ती सुरू आहे.
चाललोय. जरांगे पाटील नंतर बारे आमची.
पप्पा बोलायला लागले. जरांगे पाटील यांच्यावर चर्चा चालली आता.
हा? कुठं?
तर बघा, आम्ही आता सांगलीच्या पुढे आलोय, किर्लोस्करवाडी येथे.
तुमचं करून येऊ काय तसलं?
आता पुढं कुठे कुठे जाणार आहे तुम्हाला समजेलच. रात्रीचे साडे दहा वाजलेत आता. अजून तर काही झोप येत नाही, बसलोय आम्ही. ट्रेनमध्ये तशी झोप येतच नाही. आता दोन तीन महिने झालं चाललेलं, शेवटी एकदा ठरलं आमचं जायचं आणि आज चाललोय.
काय जरा बाकी मध्ये
तर चला, बाय बाय.
रेंज येते काय?
उद्याचा व्हिडिओ उद्या टाकते. चला, बँकॉकला.